माल देश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि परच काही विधानसभा निवडणुकीनंतर चिंतन करण्यासाठी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक काँग्रेस भवन इथं संपन्न झाली यावेळी विधानसभा निवडणुकीतील पराभवासंदर्भात चर्चा झाली यावेळी बोलताना आमदार खासदार प्रणितिताई शिंदे म्हणाल्या की आगामी काळात महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत त्यासाठी पराभव विसरून मार्ग झटकून कामाला लागा यावेळी प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यकारणीवर निवड झालेल्या सुशीलाताई अबुटे विनोद भोसले शकील मौलवी राहुल वर्धा तसेच शहर काँग्रेसचे सचिवपदी अनिल माळी यांची निवड झाल्याबद्दल त्यांनी साजिष्ट केली हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतं हे इलेक्शन नव्हतं ही तत्वाची तरी तुम्ही लढला तरी तुम्ही टिकला त्याबद्दल तुमची मनापासून आभार मानले

पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे कारण त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्याने येऊन ईव्हीएम मॅन्युप्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीस का चेक काय ते त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाही आहे तुम्ही ऑब्झर्व करा अजूनही त्यांच्या ताळमेळे नाही आहे की ईव्हीएम एकनाथ शिंदेसाठी काम नाही केलं म्हणून कदाचित ते पण आता